राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं गणेशवाडी पाचपाखाडी येथील गिरीशा एन्क्लेव्ह इथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये विविध आरोग्य तपासणी आणि उपचार सुविधा मोफत किंवा अल्पदरात उपलब्ध करून देण्यात आल्या. शिबिरात मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, नेत्र तपासणी आणि चष्मा वाटप, अल्पदरात श्रवणयंत्र तपासणी आणि वाटप, महिलांसाठी कर्करोग निदान चाचणी, मधुमेह तपासणी, हाडांचे विकार, मणक्यांचे आजार, हृदयरोग तपासणी, रक्तदाब, ECG तसंच रक्तदान शिबिरांचा समावेश होता. ज्येष्ठ नागरिक दाखल्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पडताळणी आणि नोंदणी सेवा सकाळी 10 ते सायंकाळी 4पर्यंत शिबिराचे वेळापत्रक. ठाणे शहरातील नागरिकांसाठी मोफत आणि सोयीस्कर सेवा. या शिबिराचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा गटनेते आणि आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. ठाणे शहर जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांच्या प्रमुख सहकार्यानं आणि वैद्यकीय सेल ठाणे शहर अध्यक्ष असद याहिया चाऊस यांच्या पुढाकारानं हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. शिबिराला ठाणे शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. मोफत तपासणी आणि उपचारांच्या सुविधेमुळे विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि महिलांमध्ये समाधानाचं वातावरण दिसून आलं. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आयोजित अशा उपक्रमांमुळे समाजातील गरजू घटकांना मोठा आधार मिळतोय, असं मत नागरिकांनी व्यक्त केलं.